नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातून एक अत्यंत दुःखद घटना समोर आलेली असून एका ज्येष्ठ अभिनेत्याने या जगाचा निरोप घेतलेला आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोण आहे तो अभिनेता व काय आहे बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आज सकाळी चित्रपटसृष्टीतून एक वाईट बातमी समोर आलेली असून चित्रपट, टीव्ही मालिकामधून आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणारे ज्येष्ठ अभिनेते मेघनाथन यांनी वयाच्या साठाव्या वर्षी या जगाचा निरोप घेतलाय. माहितीनुसार अभिनेते मेघनाथन यांना दीर्घकाळापासून श्वसनाचा आजार जडलेला होता. नुकतेच त्यांना श्वास घेण्यास त्रास होत असल्याने त्यांना कोझिकोड येथील बेबो मेमोरियल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. उपचारादरम्यान मेघनाथन यांची प्राणज्योत मालवली. मेघनाथन यांनी मल्याळम आणि तामिळ चित्रपटात आपल्या अभिनयाची छाप पाडली. त्यांनी अनेक चित्रपटात खलनायकाच्या भूमिका साकारल्या. त्यांनी त्यांच्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात पन्नासहून अधिक चित्रपटात आणि टी व्ही शोमध्ये काम केले. त्यांनी एकोणीसशे ऐंशी साली मी पी एन मेनन दिग्दर्शित अस्त्र या चित्रपटातून कलाविश्वात पहिलं पाऊल टाकलं. मेघनाथन यांना अस्मिता नावाची पत्नी असून पार्वती नावाची एक मुलगी आहे व दोन भाऊ आणि दोन बहिणी आहेत. मेघनाथन हे दोन हजार बावीस साली कुमन या चित्रपटात शेवटचे दिसले होते. त्यांच्या अशा अचानक जाण्याने त्यांच्या कुटुंबावर व संपूर्ण चाहत्या वर्गावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते मेघनाथन यांना भावपूर्ण श्रद्धांजली.